नमस्कार. सध्या बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व खूपच छान सुरू आहे, दणक्यात सुरू आहे. पण सध्या सोशल मीडियावर विविध प्रकारच्या बातम्या बिग बॉस संदर्भात येताना दिसत आहेत की हा सीझन फक्त 70 दिवसाचाच असणार आहे. येत्या ऑक्टोबरच्या 6 तारखेला ग्रँड फिनाले पार पडणार आहे. विनरसुद्धा डिक्लेअर झालेला आहे, टॉप 5 डिक्लेअर झालेले आहेत. असं सगळं बरंचसं काही सध्या सोशल मीडियावर येताना दिसतंय. आता याच्यामध्ये किती तथ्य आहे, किती सत्य आहे हे माहिती नाही, कारण Colors Marathi, Jio cinema, big बॉसची team, makers यांनी कुठलीही बातमी अजूनपर्यंत लीक केली नाही. एक सोशल मीडिया पोस्ट आली होती आणि या पोस्टवरनं हे सगळं घडताना दिसते. खरं तर एवढा छान TRP चालू आहे, आजपर्यंत कुठल्याच रियालिटी शोला किंवा बिग बॉसला एवढा TRP मिळाला नव्हता आणि एवढा मोठा TRP या शोला मिळतोय. त्यामुळे मेकर्स एवढ्या लवकर विचार करणार नाहीत आणि जर असं केलं तर मग खूप फालतूगिरी होईल असं मला वाटतंय. कारण एवढा TRP असून सुद्धा हे लोक जर लवकर या शोचा गाशा गुंडाळत असतील मग त्यांच्यासारखे तेच. <laughs> तर मित्रांनो, सध्या या बातमीवर ना मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर बोललं जातं. अशातच तृप्ती देसाई ज्या आहेत, ज्या बिग बॉस मराठी सीझन 3 मध्ये झळकल्या होत्या, त्यांनी सुद्धा याच्यावरती भाष्य केलं आहे आणि एक सोशल मीडिया पोस्ट म्हणजे इंस्टाग्राम पोस्ट त्यांनी शेअर केली आहे. तर असं सांगितलंय की हा जो काही शो आहे हा खरंच 100 दिवसाऐवजी 70 दिवसाचा असणार आहे का, असं त्यांनी विचारलंय. यानंतर एक दुसरी त्यांनी स्टोरी पोस्ट केली, यामध्ये ते म्हणतायत की फिनाले लवकर करायचं आहे म्हणून संग्रामला पद्धतशीर सन्मानाने नियमानुसार बाहेर काढले. आमची गायत्री दातार तर हात फ्रॅक्चर झाला तरी घरात होतीच की, गेम पण खेळत होती. तसेच संग्रामने वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन काहीच केलं नाही. आतापर्यंतची फेल वाईल्ड कार्ड एंट्री. आणि त्यांनी आहे ना कलर्स मराठीला सुद्धा टॅग केला आहे, जिओ सिनेमा, बिग बॉसला सगळ्यांना टॅग केला आहे. तर मित्रांनो, तृप्ती देसाई यांचं मत पण बरोबर आहे की संग्रामदादा चौगुले याला हात फ्रॅक्चर झाला, त्यामुळे त्याने बिग बॉसच्या घराबाहेर काढलं. बघा, पहिल्या सीझनमध्ये ऋतुजा धर्माधिकारी, तिच्याही हाताला फ्रॅक्चर झालं होतं. एक आठवडा तिला बिग बॉसच्या घरामध्ये ठेवलं, त्यानंतर तिला घराबाहेर काढलं. त्यानंतर लोणारी, आपली तेजस्विनी लोणारी चौथ्या सीझनमध्ये होती, तिला पण एक आठवडा ठेवलं होतं लागल्यानंतर सुद्धा आणि तिलाही बिग बॉसच्या घराबाहेर काढलं. तिसऱ्या सीझनमध्ये गायत्री दातारा सुद्धा खेळताना लागलं होतं, पण ती अगदी इवेक्ट होईपर्यंत ती बिग बॉसच्या घरामध्ये होती. मग संग्राम दादालाच काय एवढ्या लवकर बिग बॉसच्या घराबाहेर काढलं? त्यामुळे साहजिकच एक प्रश्नचिन्ह इथे उपस्थित होतच. पण तृप्ती देसाई यांनी जे काही सांगितलं ना ते खरं आहे की वाईल्ड कार्ड म्हणून जो काही विचार केला होता बिग बॉसने, मेकर्सने, पण तशी ही वाईल्ड कार्ड झाली नाही. खरंच फेक वाईल्ड कार्ड एंट्री संग्रामदादा चौगुलेची होती. पण माझं हा प्रश्न आहे ना की यार, हा जो सीझन आहे ना तो खूप टॉप क्लास चाललाय, TRP wise सगळं खूप छान चाललंय आणि अशा प्रकारच्या ज्या काही बातम्या येतात ना त्या खरंच खूप चुकीचं आहे. मित्रांनो, मी खरंच सांगतो, मी बिग बॉसचा खूप मोठा चाहता, खूप मोठा फॅन आहे. तर अशा प्रकारे बंद होणे लवकर ही खूप वाईट गोष्ट आहे. आपण गेले 1.5 वर्ष बिग बॉस या शोची आवर्जून वाट पाहत होतो आणि अशा प्रकारच्या बातम्या येतात आणि लवकर शो बंद होईल याच्यावरती मेकर्ससुद्धा काहीच बोलताना दिसत नाहीये. अजूनपर्यंत कोणीच आलं नाही हे सांगायला की हा बिग बॉस बंद होणार आहे. काय वाटतं तुम्हाला, हे लोक कलर्सवाले लवकर बिग बॉस बंद करतील का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तृप्ती देसाई यांनी जे काही सांगितलं की संग्राम दादाला पद्धतशीर बिग बॉसच्या घराबाहेर काढलं, गायत्री दातार ही खूप खेळत होती, तसं संग्रामला ठेवू शकत होते आणि एकदम बकवास फेल वाईल्ड कार्ड एंट्री संग्राम दादाची होती. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.